Somnath Khillare, Maharashtracha Aarsa या न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. फक्त तुम्ही परभणीमध्ये जी आता काही हिंसाचार किंवा काही घटना झाली होती, त्या संदर्भात भीम सैनिक इथं तुम्ही उभे आहेत आणि सर्वप्रथम आपण जातोय. साहेब, काय सांगाल आणि आपली प्रतिक्रिया?
परभणीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये भारतीय राज्यघटना ही जी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे आणि त्या घटनेचं काही समाजकंटकांनी त्याची विडंबना केली आणि विडंबना केली तर अशा व्यक्तीने विडंबना केली, त्या व्यक्तीला आज तो व्यक्ती हॉस्पिटलमध्ये काही क्षुल्लक कारण सांगून तो हॉस्पिटलमध्ये त्याला या सरकारने त्याला सुखरूप हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं आहे. हा, आणि या सरकारने नाहक म्हणजे जो आमचा अनुयायी आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचारांचा अनुयायी आहे, त्यांना अमानुषपणे लाठीचार्ज करून, कोम्बिंग ऑपरेशन करून, त्याच्या घरोघरी जाऊन त्या आमच्या महिला भगिनींना ते काट्या लाट्या मारून त्यांना जेलमध्ये टाकतात. म्हणजे हा कोणता न्याय आहे? आणि या त्याच्यामध्ये आमचा जो तरुण होता, हा जो सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, तो उच्च शिक्षित होता, तो आज वकालत करतोय. येणाऱ्या काळामध्ये तो आता उत्तम वकील झाला असता. अशा व्यक्तीचा पोलीस कोठडीमध्ये कसा मृत्यू होतो, हा तो पण एक संशयास्पद आहे. आणि त्यासाठी आम्ही आज रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आज पूर्ण महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. सर्व पक्षांनी त्यांना सामील व्हावं असं त्यांनी आवाहन केलं होतं. आज सर्व पक्षीय आहेत, आज बीएसपी आहे, भीम आर्मी आहे, स्वाभिमानी पक्ष आहे, भीम स्वाभिमानी पक्ष आहे, असेच आणि रिपब्लिकन पक्ष आहे, असे अनेक लोकांनी या बंदमध्ये सामील झालेले आहेत. आज बंद आम्ही शांततेने करणार आहोत आणि जर याच्यामध्ये काही मला तर वाटतं काही पोलीस लोक असे अफवा असे पसरवत आहेत का हे लोक काय बंद करू शकतात. बघा, आम्हाला शांततेने बंद करायचं आहे. तर अशा जर तुम्ही जर अफवा पसरवल्या तर मग आम्ही रस्त्यावरती उतरून मग पूर्ण बंद करू.
कुठे साहेब, मध्यंतर बघितलं तुम्ही, इलेक्शन सुद्धा चालू आहे. कुठे ईव्हीएम मशीन घोटाळा होता, असं वाटत नाही की दुर्लक्ष करण्यासाठी हा मार्ग निवडला?
बघा, हे सरकार ईव्हीएमच आहे. ईव्हीएम मशीनमध्ये घोळ करून हे सरकार झालेलं आहे आणि याची चौकशी झाली ना पाहिजे या सरकारला वाटतं, म्हणून असे कुठे ना कुठे असे कट कारस्थान करत आहेत. आज आमचा परभणीमध्ये झालं, उद्या लातूरमध्ये होईल, काही दिवस रायगडमध्ये होईल. अशा घटना ते वारंवार करतील. एक वर्षांनी मग लोक ईव्हीएम मशीन तो झालेला घोळ ते विसरून जातील, असं या सरकारचा डाव आहे. आणि हा असे हे सरकार, मला तर वाटतं हे सरकार अशा कट कारस्थान करतायत.
मागे तुम्ही न्यूजमध्ये सांगितलं होतं की मनुवादी सरकार आल्यानंतर असंच हिंसा घडेल.
बघा, हे सरकार मनुवादी आहे, पेशव्यांचं सरकार आहे. हे सरकार पेशव्यांचं आहे आणि आता यांना पेशवाई राज्य करायचं आहे या सरकार, या महाराष्ट्रामध्ये बोला, या देशामध्ये बोला, पण आम्ही असं होऊन देणार नाही. 1818 साली जो भीमा कोरेगाव झालाय, त्या पेशव्यांना आम्ही आता सांगू इच्छितो का पुन्हा आम्हाला ते भीमा कोरेगाव करू देऊ नका आणि आम्हाला भाग पाडू नका, नाही तर तुम्हाला आम्ही जगू देणार नाही.
सर्व पक्ष, तुम्ही सर्व संस्था, सर्व संघटना इथे एकत्र आलेल्या आहेत.